अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आता आपणास माहिती असेल की आपली कार्तिक महिना सुरू आहे आणि कार्तिक महिन्यातल्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला ही कालभैरव जयंती साजरी होत असते. यंदा काळभैरव जयंती कधी साजरी होणार आहे, सोबतच काळभैरव जयंती म्हणजेच कालभैरवाचा जो काही जन्मोत्सव आहे तो कशा प्रकारे आपण साजरा करायचा आहे घरी किंवा मंदिरामध्ये, सोबतच नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दिवशी कुठली सगळ्यात प्रभावी सेवा कालभैरवनाथांची करायची आहे की जेणेकरून आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वतःला, कुटुंबातील व्यक्तींना संरक्षण प्राप्त होईल आणि आपल्या मानवी जीवनातील ज्या काही कठीण समस्या आहेत त्यामध्ये सर्व समस्या आल्या त्या सर्व समस्यांचं निराकरण तुमचं होऊ शकेल. सोबतच तुमच्या आयुष्यामध्ये जर काही नकारात्मक वाईट ऊर्जेचा त्रास असेल, सोबतच काही भीती असेल कुठल्या गोष्टींची, तर त्याच्यापासून सुद्धा तुमचं संरक्षण होऊ शकतं. तर ह्या सर्व बद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, काळभैरव जयंती जी कृष्ण जी आपली कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला साजरी होत असते. यंदा अष्टमी तिथी बारा नोव्हेंबरला बुधवारी आलेली आहे आणि या दिवशी काळभैरव जयंती देखील आहे. आता काळभैरव जयंती, आता कालभैरवनाथ जे आहे ते भगवान शिवांचे उग्र आणि संरक्षक रूप मानले गेलेले आहे. त्यामुळे कालभैरवनाथांची आपल्याला या दिवशी उपासना करणे खूप जास्त महत्वाचं आहे. आपणास सांगू इच्छिते की भगवान शंकरांचं हे रूप कधी म्हणजे या दिवशीच म्हणजेच काळभैरव जयंती ज्या दिवशी होती म्हणजे कृष्ण पक्षातील जी काही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील जी अष्टमी तिथी होती त्याच दिवशी भगवान शंकरांनी कालभैरवनाथाचं रूप धारण केलं होतं आणि याच दिवशी त्यांचं जे काही कालभैरवनाथाचं जे काही रूप आहे ते उत्पन्न झालं होतं. त्यामुळे या दिवशी काळभैरव जयंती ही मोठ्या थाटामाटात साजरी होत असते. आता हे रूप त्यांनी का धारण केलं आपणास माहितीये का? कारण की स्कंद पुराणानुसार सांगितलं गेलं आहे की भगवान शिवाचा ब्रह्मदेवानी अनादर केला होता आणि त्या अनादराच्या रागाच्या भरामध्येच भगवान शिवांनी कालभैरवाचं रूप धारण केलं होतं आणि ब्रह्मदेवाचे पाचवे शरीर त्या दिवशी त्यांनी कापले होते. म्हणून हे एक प्रकारे भगवान शंकरांचं उग्र आणि संरक्षक रूप मानलं गेलं आहे काळभैरव हे जे रूप आहे ते. तर आता तुम्हाला ही माहिती कळाली असेलच की काळभैरव जयंती ही आपल्याला त्या दिवशी का साजरी करायची असते, त्यामागचं पुराणानुसार काय कथा आहे त्यामागे ते सुद्धा तुम्हाला कळालं असेल. आता येऊया आपण मेन गोष्टीकडे की या दिवशी आता कालभैरवनाथ, आता सगळ्यांना मी सांगू इच्छिते आपल्या देवघरामध्ये जे भैरवनाथाचा जो काही टाक असतो, आता आमच्या पण देवघरामध्ये आहे भैरोबा वेगळे, भैरोबाचा टाक आणि त्यांची पूजा देवघरामध्ये आपण करू शकतो, पण कालभैरवनाथांची देवघरामध्ये पूजा होत नाही. त्यांचा टाक, त्यांची जी काही मूर्ती असेल किंवा टाक असेल तो देवघरात पूजला जात नाही. आणि सोबतच काळभैरव जे आहे ते आपल्या काशीचे म्हणतात ना की बा ते तिथले रक्षक देखील मानले जातात, काशीचं ते संरक्षण देखील केले जातं त्यांच्याद्वारे. तर अशा प्रकारे इतकं महत्व ह्या कालभैरवनाथांचं आहे. आणि सोबतच ही एक संरक्षक देवता आहे. जर तुम्ही रोज न चुकता जर कालभैरवनाथांची उपासना घरामध्ये करायला सुरुवात केली संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस, तर खरंच सांगते तुम्हाला कुठल्याच करणी बाधा असेल किंवा कुठल्याही प्रकारचं वाईट शक्ती असेल किंवा कुठल्या प्रकारची मनामध्ये भीती असेल त्यापासून तुमचं संरक्षण होऊ शकतं. आता मी पुढे सांगेलच की तुम्हाला कालभैरवनाथांची जी काही उपासना आपण करणार आहोत कालभैरव जयंतीला किंवा त्या दिवशीपासून आपण सुरुवात करणार आहोत, ती उपासना केल्याने काय तुम्हाला फायदा होऊ शकतो किंवा फळप्राप्ती होऊ शकते ते पण तुम्हाला मी सुरुवातीला सांग म्हणजे शेवटी सांगेलच तुम्हाला. तर आता सुरुवातीला आपण बघूयात की काळभैरव जयंती आपण कशा प्रकारे साजरी करायची आहे. तुम्हाला सांगितलं गेल्याप्रमाणे बारा नोव्हेंबरला आपण काळभैरव जयंती साजरी करणार आहोत. दुपारी ठीक बारा वाजता कालभैरवनाथांचा जन्मोत्सव हा साजरा होत असतो. आज तुमच्या जवळपास, घराच्या जवळपास जर कालभैरवनाथांचं मंदिर असेल, तुम्ही तिथे जाऊन हा जन्मोत्सव तुम्ही तिथे तिथे जाऊ शकता जन्मोत्सवाला. आणि तिथे जाताना तुम्हाला काय घेऊन जायचंय ते पण तुम्हाला सांगते. आणि सोबत आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल, मठ असेल, तिथे सुद्धा कालभैरवनाथाचा जन्मोत्सव हा साजरा होत असतो. म्हणून सांगते, जर मंदिर असेल जवळपास तर तुम्ही आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये जा, तिथे हा जन्मोत्सव साजरा केला जातो दुपारी ठीक बारा वाजता. आता आपल्याला जाताना काय साहित्य घेऊन जायचं आहे, त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा असतो त्या दिवशी. तर जाताना आपल्याला एक नारळ, खडी साखर सोबत घेऊन जायची आहे आणि सोबतच आपल्याला नैवेद्य देखील सोबत घेऊन जायचं आहे. आता परत सांगते तुम्हाला, सोबत जाताना नारळ, खडी साखर घेऊन जायचं आहे, त्यांचा मान सन्मान झाला. आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला काय घेऊन जायचं आहे, तर तुम्हाला भरताची जो काही वांग्याची भाजी असेल किंवा वांग्याचं भरीत असेल ते घेऊन जायचं आहे. बाजरीची भाकरी सोबत घेऊन जायची आहे आणि एक कांदा तुम्हाला घेऊन जायचा आणि एक लिंबाची फोड, लिंबाची एक फोड सुद्धा तुम्हाला त्यावर घेऊन जायची आहे. एक बाजरीची भाकरी करा, त्यावर वांग्याचं भरीत ठेवा, सोबत एक लिंबाची फोड ठेवायची आहे आणि कांदा ठेवायचा आहे. हा नैवेद्य सोबत नारळ आणि खडी साखर हे तुम्हाला घेऊन जायचं आहे कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये, किंवा तुम्ही आपल्या मठामध्ये सुद्धा जर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे घेऊन जायचं साहित्य. तिथे गेल्यावर तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. कालभैरवनाथाच्या चरणावर तुम्हाला नारळ, खडी साखर ठेवायचं आहे आणि नैवेद्य देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्यात मेन गोष्ट आहे, हे केल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी कुठल्या सेवा करते सांगते आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये तुम्हाला तिथे बसूनच तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण आपणास माहिती असेल, नित्यसेवेची पोथी ज्यांच्याकडे असेल त्यांच्या त्या पोथीमध्ये कालभैरवाष्टक स्तोत्रम दिलेलं आहे. सोबतच आपणास माहिती असेल की तुम्ही युट्यूब किंवा गुगल वरून सुद्धा तुम्ही ते काढून घेऊ शकता. आणि त्या दिवशी मंदिरामध्ये तुम्हाला अकरा वेळेस पठण करायचं आहे. आता ज्यांच्या घराजवळ कालभैरवनाथाचं मंदिर पण नाही आहे, केंद्र मठ सुद्धा नाही आहे स्वामींचा, तर त्यांनी घरामध्ये जरी हा जन्मोत्सव साजरा केला तरी सुद्धा चालणार आहे. फक्त असं नाही की कालभैरवनाथाचा फोटो टाक असलंच पाहिजे देवघरामध्ये, असं नाही आहे. तुम्ही स्वामींच्या देवघ म्हणजे अधिष्ठानासमोर जरी तुम्ही हे सर्व काही नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालणार आहे. आणि सेवा जास्त महत्वाची आहे, सेवा या दिवशी झालीच पाहिजे. अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण केंद्रामध्ये करा बसून तुम्ही त्या दिवशी, किंवा कालभैरवनाथाच्या मंदिरामध्ये करा, किंवा सरळ सरळ तुम्ही घरामध्ये बसून जरी तुम्ही या दिवशी अकरा वेळेस किंवा जास्तीत जास्त जर कालभैरवाच्या स्तोत्रमचं पठण केलं तर अतिशय उत्तम. हे कालभैरवाचे स्तोत्रम तुम्हाला सांगते, आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे. मी रोज स्वतः संध्याकाळी आमच्या घरामध्ये पठण केलं जातं आणि जे कोणी नेहमी केंद्रामध्ये मठामध्ये जातात स्वामींच्या संध्याकाळच्या आरतीला त्यांना माहिती असेल, संध्याकाळची आरती झाली की आरतीनंतर कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण हे नित्य नियमाने तीनशे पासष्ट दिवस केलं जातं म्हणजे जातं. आणि कालभैरवनाथांची जी काही सेवा आहे ती आपण संध्याकाळीच करायची असते, सकाळी करायची. पण इतर वेळेस तुम्ही संध्याकाळी दिवे लागण झाली की तरच तुम्ही घरामध्ये कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एकदा नित्य नियमाने सुरुवात तर करा, बघा पाच मिनिटं लागतात फक्त पठण करायला, तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रबिंदू शेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद बंदम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवम भजे. हे आहे पहिलं कडवं. असे पूर्ण तुमचे नऊ की दहा कडवे त्याच्यामध्ये आहेत. तर तुम्हाला हे रोज तुम्हाला म्हणजे आता त्या दिवशी तुम्हाला पठण करायचं आहे अकरा वेळेस. अकरा वेळेस पठण करताना तुम्हाला आठव्या ओवीपर्यंतच पठण करायचं आहे हात जोडून, किंवा तुम्ही देवासमोर बसून किंवा मंदिरामध्ये. आणि नववी नववी जो पॅराग्राफ आहे किंवा नववी ओवी जी आहे ती शेवटी म्हणायची आहे अकराव्या वेळेस. दहा वेळेस पठण करताना फक्त आठव्या ओवीपर्यंतच पठण करावं. आणि ज्यावेळेस मी अकराव्या वेळेस शेवटच्या वेळेस पठण करताल कालभैरवाष्टक स्तोत्रम, त्यावेळेस शेवटची नववी ओवी तुम्ही पठण करायची आहे. कारण नववी ओवी जी आहे ती फलश्रुतीची आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे, नववी ओवी तुम्ही शेवटच्या अकराव्या वेळेसच तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे. पण या दिवशी ही सेवा झालीच पाहिजे. घरामध्ये सामूहिक रीतीने करा, मंदिरामध्ये घरातल्या प्रत्येकाने जाऊन तिथे पठण करा, नक्कीच याची अनुभूती येते म्हणजे येतेच. मी एक प्रकारे सांगेन, आणि या दिवसापासून भले तुम्ही कालभैरव आज किंवा कालभैरव जयंतीच्या अगोदरपासून तुम्ही कधीच घरामध्ये कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण केलं नसेल, पण मी खरं सांगेल कालभैरव जयंतीच्या दिवशी आणि त्या दिवसापासून रोज संध्याकाळी दिवे लागण झाली घरामध्ये की त्यावेळेस दिवा लावून झाला की एक वेळेस फक्त रोज कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. आता मी का म्हणते एवढं जोर का देते आहे की हे कालभैरवाष्टक स्तोत्रम तुम्ही पठण करा, कारण की ह्या पठणाने रोजच्या किंवा त्या दिवशी केलेल्या सेवेमुळे खरंच सांगते तुम्हाला, आरोग्य पीडा जर असेल ती तुमच्या शरीराला किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला आरोग्य एखादी पीडा आहे, गंभीर आरोग्य पीडा आहे, त्यातून काही मार्गच मिळत नाही आहे, ती दूर होते. सोबतच न केलेल्या कर्माची तुम्ही शिक्षा भोगत असाल तर ती सुद्धा दूर होते. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमची विनाकारण कोणी बदनामी करत आहे, शत्रू पीडा असेल, ग्रह पीडा असेल, सोबत करणी बाधा तुम्हाला काही घरातल्या व्यक्तींना किंवा वास्तूला झाली असेल किंवा तुम्हाला झाली असेल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आर्थिक समस्या असेल, सगळ्यात महत्वाचं कर्ज आहे किंवा संतती समस्या आहे, नोकरीची समस्या आहे, विवाह समस्या आहे, इतर सगळ्या नकारात्मक तुम्हाला विचारांनी अक्षरशः पछाडून सोडलेलं आहे, आत्महत्या करण्यापर्यंत अक्षरशः तुमचे विचार चाललेले आहेत, निगेटिव्ह सदा कदा तुम्हाला नकारात्मक विचारांनी पछाडलेला असेल. आणि सगळ्यात महत्वाचं, मनामध्ये सारखी भीती आहे, तुम्हाला असे भीतीदायक स्वप्न जर पडत असतील रात्री झोपल्यावरती, म्हणजे एक विचित्र प्राणी असेल, विचित्र व्यक्ती असेल किंवा साप वगैरे दिसणे असेल, असं विचित्र म्हणजे म्हणतात ना भयानक स्वप्न पडणे लहान मुलांना असेल किंवा तुम्हाला स्वतःला असेल, अशा प्रकारचे काही गंभीर समस्या ज्याला काय म्हणतात मानवी जीवनातील जटिल समस्या किंवा कठीण समस्या या ज्या असतात त्याचं निराकरण करण्याचं काम फक्त आणि फक्त काल भैरवनाथच करत असतात. काल भैरवनाथ म्हणजेच काय, तर हे काळाची देवता आहे ज्यांच्या हातामध्ये कालचक्र आहे. म्हणून तुम्हाला सांगते की यांची सेवा मनोभावे श्रद्धेने काल भैरव जयंतीला तर नक्कीच करा, पण त्या दिवसापासून रोज घरामध्ये दिवे लागण्याच्या वेळेस रोज हे स्तोत्र पठण करायला विसरू नका. पाच मिनिटं फक्त लागतात हे स्तोत्र पठण करायला, नक्कीच करा. मुलांना काही जर त्रास होत असेल, समजा काही भीती वाटत असेल किंवा काही हट्टीपणा करत असेल किंवा इतर काही त्रास असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या डोक्यावर हात ठेवून, तुम्ही त्यांना पठण करता तर येणार नाही, लहान आहेत, तुम्ही त्यांच्या डोक्यावर हात ठेवून हे स्तोत्र पठण करू शकता. किंवा जर मोठे मुलं असतील तर त्यांना तुम्ही स्वतः पठण करायला लावा. नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे किंवा गुगल किंवा पीडीएफ वरून तुम्ही काढून घेऊ शकता किंवा युट्यूबला सहज लावून द्या संध्याकाळी तरी सुद्धा चालेल, तुम्हाला पठण करायला जमणार नसेल तर. तर पण नक्कीच या सेवा आणि हा नैवेद्य जो सांगितलं नैवेद्य पण तुम्हाला तो घेऊन जायचा आहे, तोच नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मान सन्मान सुद्धा या दिवशी त्यांचा करायला विसरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बारा नोव्हेंबरला कालभैरव जयंती ही अशा प्रकारे साजरी करायची आहे, सेवा सुद्धा करायची आहे, नक्कीच करा, इतरांना सुद्धा सांगा. कारण की कसं आहे, आपण स्वतः करतो, आपल्यापर्यंत माहिती पोहोचते, पण आपण जर इतरांना सांगितली तर अजून त्याचं पण पुण्य आपल्याला लाभतं कुठेतरी. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.